बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. समर्थ शलाका शिष्यवृत्ती परीक्षा तळेगाव दाभाडेच्या नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाच्या सर्व शैक्षणिक संकुल संकुलामध्ये झाली. चौथी, सातवी, नववी आणि अकरावी या चार वर्गातील सुमारे चौदाशे विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. M P S C, U P S C परीक्षेच्या धर्तीवरती झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. अपेक्षा हीच आहे, मावळ तालुक्यातल्या इतर शैक्षणिक संस्थांमध्ये देखील अशाच प्रकारच्या शासनाच्या शिष्यवृत्ती परीक्षेच्या व्यतिरिक्त खाजगी देखील शिष्यवृत्ती परीक्षा व्हाव्यात आणि मावळ तालुक्यामध्ये अनेक अधिकारी निर्माण व्हावेत.
तर स्पर्धा परीक्षा ही किती महत्त्वाची आहे ही आपल्या सर्वांना चांगलीच माहिती आहे. आमच्या नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचे उपक्रमशील सचिव संतोषजी खांडगे साहेब आणि सहप्रकल्प प्रमुख सोनबा गोपाळे गुरुजी यांच्या माध्यमातून या ठिकाणी असणारी ही जी परीक्षा आहे, ही परीक्षा अगदी M P S C U P S सीच्या धर्तीवर हिचं नियोजन पूर्णपणे केलेलं आहे.
तर मी विजय मुळे, अ, परांजपे स्कूल येथे सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहे आणि समर्थ शलाका शिष्यवृत्ती परीक्षा याचं परीक्षा विभागाचं काम मी अ, पाहतोय. तर अ, विद्यार्थ्यांची पूर्वपरीक्षा, अ, प- सराव परीक्षा क साधारणतः दोन ग- झालेले आहे. त्यामध्ये त्यांच्याकडनं सराव करून घेतलेला आहे आणि त्याच्या अगोदर दरवेळे दररोज त्यांचा जादा तास घेतला जात होता. प्रत्येक विषयाचे शिक्षक त्यांचे त अभ्यासक्रम पूर्ण करून त्यांची परीक्षा संदर्भात तयारी करून घेत होते.
दीक्षा राजेंद्र साठे. मी इयत्ता सातवी अ मध्ये शिकते. आमच्या शाळेत समर्थ शलाका ही परीक्षा घेतली जात होती. त्या परीक्षेत मला खूप आवड निर्माण झाली. आमचे मुख्याध्यापक पोटे सर, पर्यवेक्षिका मॅडम, भेगडे मॅडम आणि बाकी सर्व शिक्षक यांनी आम्हाला मार्गदर्शन केले आणि जून महिन्यापासून त्यांनी आमचा सराव घेतला आणि जादा तास घेतले. त्यामुळे आम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी खूपच आवड निर्माण झाली आणि आता असं वाटतं आहे की उच्च पदावर जावं आणि परीक्षा स्पर्धा परीक्षांवर सहभागी व्हावं.
माझे नाव सायली शिवराम पाटील. मी आत्ता नववी अमध्ये शिकते. या परीक्षेचा मला पुढं जाऊन M P S C U P S C परीक्षेला खूप फायदा होईल. माझ्या ज्ञानात भर पडेल. परत पुढं कुठल्या स्पर्धा परीक्षेला बसल्यावरती ह्या प्रश्नांचा मला खूप उपयोग होऊ शकतो पुढं गेल्यावर.
नमस्कार, माझं नाव सृष्टी महेंद्र बागुल. इयत्ता नववी. अ, समर्थ शलाका परीक्षेचे आमच्या शाळेत जूनपासून पूर्वतयारीसाठी तास चालू होते आणि अ, मुळे सर, बरेच शिक्षकांनी आम्हाला त्या परीक्षेसाठी मार्गदर्शन केलं. आता अ, समर्थ शलाका परीक्षा घेण्यापूर्वी आमची दोन वेळा सराव झाला होता आणि त्या सरावा सरावामध्ये शिक्षकांनी उत्तम रीतीने आम्हाला मार्गदर्शन दिले आणि आमच्याकडून तयारी करून घेतली. ही परीक्षा पुढं M P S C, U P S C यांच्यासाठी पूर्व तयारी म्हणून खूप चांगली आहे.
अ, नमस्कार, मी रेखा शामराव भेगडे, परांजपे विद्या मंदिरातील पर्यवेक्षिका आहे. आज अ, समर्थ शलाका शिष्यवृत्ती परीक्षेची अ, चालू आहे शाळेमध्ये. सगळ्याच स शाळेची नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळाच्या एकूण सहा शाळांमध्ये आणि दोन प्राथमिक शाळांमध्ये ही परीक्षा चालू आहे. संपूर्ण शाळांमध्ये चौदाशे विद्यार्थी त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि प्रत्येक शाळांमध्ये दहा दहा ब्लॉक जे आहेत ते ब्लॉक करून प्रत्येक शाळांमध्ये तसं व्यवस्थापन केलेलं आहे. परीक्षा जी आहे ती सुरळीत पद्धतीने त्या ठिकाणी चाललेली आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.